ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वादळी वाऱ्यामुळे कोवाडसह कर्येत मोठ्या प्रमाणावर नुकसान. उष्णतेमुळे हैराण झालेल्या नागरिकांना वळीव पावसाच्या हजेरीने कोवाडसह किनी कर्ये भागात दिलासा मिळाला असला तरी शुक्रवारी विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यामुळे अनेक घरांचे छप्पर, खापऱ्या उडून जाऊन झाडांच्या फांद्या पडून मोठं नुकसान झाले. शुक्रवारी दुपारी 4च्या सुमारास किनी कर्ये भागात पावसाने हजेरी लावली. पाऊस केवळ 15 ते 20 मिनिटेच पडला, पण वादळी वाऱ्यामुळे अनेक घरांवरील सिमेंटचे पत्रे, खापऱ्या उडून जाऊन मोठं नुकसान झालं. कोवाड येथील श्रीराम विद्यालयाला वादळी वाऱ्याचा मोठा फटका बसला आहे. ग्रंथालय इमारत व जिमवरील पत्रे उडून गेल्याने पुस्तके भिजून मोठं नुकसान झालं आहे. काही ठिकाणी झाडांच्या फांद्या पडल्याने तारा तुटून विद्युत पुरवठा खंडित झाला. रात्री उशिरापर्यंत अनेक ठिकाणचा वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी महावितरणचे कर्मचारी परिश्रम घेत होते. तसेच दी कोवाड विकास सोसायटीचे पत्रे उडून गेल्याने तालुका संघाच्या खताचे नुकसान झालं आहे. राम यादव, नवनाथ वांद्रे, सुभाष वांद्रे यांच्या घराचेही छप्पर उडून गेलं आहे. दरम्यान पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.